आता आम्ही चाललोय धरणावर, सगळे गावच्या धरणावर.
हो, त्रिशा, अणू.
चला, आता धरणावर कोण कोण जाणार आहे पोहायला?
धवल का नाही?
धवल कोणाला बुडवणार आहेस? आरोहीला बुडवशील ना धवल?
धवल दिसतच नाही धवल.
आरोही बोलवती त्या दादाला नका घेऊ, बुडवेल तो.
ए धवल, ये ना इकडे. धवल, धवल लाजतोय. त्रिशा.
निगडे धरणावर जाण्यासाठी निगडे पुलाच्या अगोदर एक लेफ्ट आहे, जो पाबळ जिर्णे या गावांकडे जातो. रेल्वे फाटक क्रॉस केलं की काही अंतरावर, म्हणजे जवळजवळ 5 मिनिट अंतरावर Nigde धरण आहे. पावसाळा आला की निसर्गाचं सौंदर्य अजूनच खुलून दिसतं. सगळीकडे कशी हिरवळ दाटलेली आहे. गावचं हे सौंदर्य प्रत्येकाला गावी खेचून आणतं. गावाला आल्यावर मन कसं अगदी फ्रेश होऊन जातं. शहराच्या कॉन्क्रिटीकरणापासून दूर गावाला निसर्गाच्या सौंदर्यात यायला खूप बरं वाटतं.
काय करणार तुझ्या मागे? काय करणार डॅम मध्ये? उड्या मारणार ना वरून? ये दीदीला विचार, काय करणार दीदी? अणू दीदी काय करणार? स्विमिंग. आणि उड्या कोण कोण मारणार? ग्रीवा, जानकी.
शहरातल्या माणसांच्या गर्दीपासून दूर गावातल्या झाडांच्या गर्दीमध्ये आलं की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. एका दिवसाची पिकनिक ही वर्षभराची आठवण बनून राहते. पाहताय ना, किती सुंदर निसर्गाचं देणं आहे हे. या निसर्गाच्या देण्याला शहराचं कॉन्क्रिटीकरण न येवो एवढीच इच्छा आहे. आपण पोहोचलोय निगडे धरणावर. पाहताय ना, किती मस्त जागा आहे ही. बाजूला सगळं खडक, पाणी, नदी, धरण. वन डे पिकनिकसाठी ही एक उत्तम जागा आहे.
किती सुंदर देखावा आहे हा. वाहत्या पाण्याचा हा खळखळणारा आवाज मनात घर करून राहतो. प्रत्येक पावसाळ्यात असं वाटतं कधी एकदा धरणावर जातोय आणि हा खळखळणारा आवाज ऐकत तासनतास बसून राहावं. मित्रांनो, धरणावर पिकनिकसाठी याल तेव्हा पाण्याचा अंदाज घेऊनच पाण्यात उतरा. पाण्याची मस्ती करण्याचा कधीच प्रयत्न करू नका. आम्ही लहान मुलांना पिकनिकसाठी घेऊन आलो आहोत, पण योग्य ती काळजी आम्ही घेतली आहे. खोल पाण्यात न जाता बाजूलाच जिथे कमी पाणी आहे तिथेच लहान मुलांना पोहण्यासाठी सांगत आहोत. लहानपणीच्या आठवणीचा हा एक क्षण. आम्ही सुद्धा लहानपणी गळ टाकून मासे पकडायला जात होतो. संध्याकाळी शाळा सुटली की मग सर्व मुले आपापले गळ घेऊन मासे पकडण्यासाठी जात होतो. गावच्या मित्रांबरोबरच्या लहानपणीच्या आठवणी अशा क्षणांमुळे ताज्या होतात. आपण कोणी एन्जॉय करण्यासाठी इथे याल तर या वाहत्या पाण्याजवळ पोहण्याचा प्रयत्न करू नका, कारण या पाण्याला एवढा फोर्स आहे की तुम्हाला ते पलीकडे ढकलून देईल. त्यामुळे तिथे असणारे दगड लागून थोडीफार इजा होण्याची शक्यता आहे. पूर्ण फॅमिलीसोबत एन्जॉय करण्याचे क्षण हे खूप कमी मिळतात, कारण प्रत्येकजण कुठे ना कुठे काही ना काही कामानिमित्त बिझी असतो. पण हेच क्षण आयुष्यात आठवणी बनून राहतात. जशा मित्रांबरोबरच्या लहानपणीच्या आठवणी आपल्या आयुष्यात कायम लक्षात राहतात. तुम्हालाही नक्कीच आपले लहानपणीचे दिवस आठवले असतील. लहानपणी आपण किती एन्जॉय करत होतो. आजकालच्या मुलांना एवढं एन्जॉय करायला मिळत नाही, कारण शाळा, क्लासेस आणि इतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज यामुळे त्यांना एन्जॉय करायला खूप कमी मिळतं. लहानपणी आपण मित्रांबरोबर पोहायला शिकलो ते या अशा नदीमध्ये, तलावामध्ये, विहिरीमध्ये. खरंच गावाचं गावपण हे वेगळंच होतं. शहरात राहूनही आपल्याला गाव आहे म्हणून आपण गावाला येऊन एन्जॉय करतो.